Beetroot kanji करायची पद्धत. आपल्याला जर 1 लिटर पाण्याची करायची असेल कांजी तर 7-8 करंगळी एवढे लांब बीटचे तुकडे घ्यायचे. 3-4 प्रत्येकी मुळा, गाजर, आले, ओली हळद त्याचे तुकडे जर असले तर आपण वापरू शकतो. 1 चमचा जी कांजी पावडर आहे ती घालायची. ती घालून मग 24 ते 36 तास माती किंवा काचेच्या किंवा स्टीलच्या कंटेनरमध्ये वरून कापडाने बांधून ठेवून ते मिश्रण ठेवून द्यायचे. त्याच्यानंतर मग 24 ते 36 तास झाल्यावर ते मिश्रण गाळून घ्यायचं आणि त्यात चवीसाठी थोडं सैंधव किंवा खडे मीठ घालायचं. जेवणाआधी थोडं थोडं 2 ते 3 वेळा घ्यावं. कांजी पावडर बनवण्यासाठी लागणारे साहित्य: मोहरी 2 चमचे, जिरं, धने, दालचिनी, मेथी 1 चमचा, काळी मिरी, बडीशोप आवडत असल्यास तेही 1 चमचा आपण घालू शकतो. हे साहित्य 1 लिटर पाण्याची कांजी बनवण्यासाठीचं आहे. 1 लिटर पाण्याची जर कांजी बनवायची असेल तर त्यासाठी आपण मोहरी 2 चमचे, धने 1 चमचा, बडीशोप 1 चमचा, मेथी 1 चमचा, दालचिनीचे तुकडे 1 चमचा पावडर होईल इतके, मिरी 1 चमचा आणि जिरं 1 चमचा असं सर्व साहित्य घेतलं आहे. आता हे सर्व आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. कोरडं न भाजता असंच मिक्सरमधनं काढून त्याची पावडर करून ठेवायची आहे. म्हणजे आपल्याला जसं करायचं असेल त्याप्रमाणे आपण वापरू शकतो. जर आपल्याला थोडी ग्लासभर कांजी करायची असेल तर यातली थोडीच पावडर आपल्याला घालायला लागेल. beetroot ची कांजी बनवण्यासाठी मी हे बीटचे तुकडे कच्च्या बीटचे घेतलेले आहेत, साधारण 7 ते 8, आणि आल्याचे तुकडे घेतले आहेत. कृतीमध्ये सांगितलं आहे तसं आपल्याकडे बाकीच्या पण काही गोष्टी असतील तर आपण त्याच्यात घालू शकतो. आता हे मी त्या पाण्यात ग्लासभर घातले आहे आणि आता आपण जी मगाशी पावडर केली त्यातली 1 लिटरसाठी ती पूर्ण पावडर होती, पण त्यातली त्या अंदाजाने ही एक ग्लासभरासाठी जेवढी लागेल त्यातली आपण थोडी पावडर ह्याच्यामध्ये घालायची आहे या आपण तयार केलेल्या मिश्रणामध्ये. मग ती चमच्याने ढवळायची आहे. मग एक कापड किंवा रुमाल त्याच्यावर बांधून ठेवायचा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये हवा तर गेली पाहिजे. तर 24 ते 36 तास हे असंच झाकून ठेवायचं आहे. उन्हाळ्यामध्ये 24 तासात ही कांजी तयार होते, थंडीमध्ये 36 तास लागतात. त्याच्यावर ऊन येईल असं पण आपण थोडा वेळ ठेवायचं आहे. 24 ते 36 तास झाल्यावर मग आपण ते वरचं झाकण उघडून ती कांजी गाळून घ्यायची आहे. या चवीसाठी सैंधव किंवा जाडमीठ आपण घालू शकतो. ही कांजी जेवणाआधी आपण 2-3 वेळा प्यावी. beetroot kanji हे उत्तम प्रोबायोटिक आहे, त्याचा आपल्या शरीराला खूप फायदा होतो.